श्रोते हो नमस्कार. नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी radio Phule Krishi Vahini ninety point eight F M आणि मी डॉक्टर आनंद सवई सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आपल्या सर्वांना माहित आहे की पीक लागवडीपासून काढणीपर्यंत अत्यंत प्रामाणिकपणाने प्रचंड कष्ट घेऊन आपण शेतमाल तयार करतो, पण आपला उत्पादित झालेल्या शेतमालाला चांगल्या किमती मिळणं आणि त्या किमतीचं स्थिरीकरण राहणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि अगदी त्या दृष्टिकोनातून शेतमालाच्या किमतीचं स्थिरीकरणासाठी पिक आराखडा आणि त्याचं नियोजन हे अत्यंत गरजेचं असतं. शेती करत असताना ह्या गोष्टीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर जितेंद्र दोरगे सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोते हो, डॉक्टर जितेंद्र दोरगे सर हे कृषी संशोधन अधिकारी म्हणून कृषी अर्थशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे जवळजवळ एकोणतीस वर्षापासून प्रभावीपणे कार्यरत आहेत. सातत्याने शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ते विद्यापीठामध्ये चांगल्या पद्धतीचं कार्यरत असल्याचं सगळ्यांना आपल्याला ज्ञात आहे. आणि आज आपला विषय आहे शेतमालाच्या किमती स्थिरीकरणासाठी पिक आराखडा नियोजनाची गरज. सर, आजच्या विषयाच्या अनुषंगानं निश्चितपणे आपल्याला विचारायला मला आनंद वाटेल की आज आपला जो विषय सुरू आहे त्या विषयाच्या अनुषंगानं सुरुवातीलाच पिक आराखडा म्हणजे नेमकं काय काय सांगता येईल?
हां, आता पिक आराखडा म्हणजे कसं आहे, एका विशिष्ट कालखंडात कालखंडातील प्रत्येक पिकाखाली जे क्षेत्राचं प्रमाण असतं ना, त्याला आपण पिक आराखडा म्हणतो.
हं. हं.
म्हणजे थोडक्यात कसं, शेतकरी वर्षभरामध्ये विविध हंगामात विविध प्रकारच्या पिकाखाली जे क्षेत्र देतो ना, त्या क्षेत्राचा क्षेत्राला आपण पिक आराखडा असं म्हणतो.
बर. हं.
आणि ह्या पीक आराखड्याकडून काय होतं की समजा शेतकऱ्याकडे बागायत जमीन असेल तर त्याच्या बागायत जमीन असेल तर त्याच्याकडे ऊस किंवा ऊसासारखे पिकं असतात किंवा ज्वारी बाजरीसारखे पीक अस पिकं असतील तर ते जिरायती क्षेत्र होतं. हे पण पीक आराखड्यातून आपल्याला अधोरेखित होतं.
अगदीच आपण त्याच्यावरूनच बागायती किंवा जिरायती असं सुद्धा आपण त्याची वर्गवारी करत असतो. मग या पीक आराखड्याचं आर्थिक दृष्टिकोनातून काय महत्व आहे?
महत्त्व फार आर्थिकदृष्ट्या फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जर बाजारात ज्या शेतमाल जातो त्याची आवक आणि त्याची मागणी यावर त्याच्या किमती ठरतात.
हं. हं.
आणि जर आपण पीक आराखड्यात फार मोठ्या प्रमाणात एखादं पीक घेतलं आणि त्याचं उत्पादन जास्त झालं तर ते उत्पादनानंतर आपल्याला लगेच बाजारात न्यावं लागतं आणि साहजिकच आवक वाढते आणि किमती पडतात. शेतीमाल हा कसा नाशवंत आहे, काही शेतीमाल हा तर अतिनाशवंत आहे, त्यामुळे तो आपल्याला लगेच बाजारात न्यावा लागतो.
हं.
त्यामुळे उत्पादन वाढलं आणि बाजारातली आवक वाढली तर निश्चितपणे किमती पडतात. त्यामुळं हे पीक आराखड्यामध्ये पिकांचं क्षेत्र ठरवण्यासाठी पीक आराखड्याला फार महत्त्व आहे. ह्याशिवाय आपण जर अधिक प्रमाणात आपल्या आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात जर उत्पादन घेतलं शेतीमालाचं तर आपण काही प्रमाणात त्याची निर्यात करू शकतो आणि त्यापासून आपल्याला परकीय चलन पण मिळण्यास मदत होते.
हं. अगदी.
तसंच काही पिकाचं समजा आपल्याला कमी उत्पादन झालं तर मग आपल्याला आयात करावं लागते आणि अशा वेळेस आपलं परकीय चलन खर्च होतं.
त्यामुळे आर्थिक दृष्टीतून देशाच्या दृष्टीने फार पीक आराखड्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
अगदीच आयात निर्यात धोरण सुद्धा याच्या दृष्टीनं हे ठरवण्यासाठी सुद्धा महत्त्वाचं उपयोगी पडत असतं. मग जर आज महाराष्ट्राचा जर विचार करायचा असेल तर महाराष्ट्रातील पीक आराखड्याचा जर विचार केला तर सद्यस्थितीला खरीप हंगामातील पीक पेरणीबाबत काय स्थिती आहे, काय सांगता येईल?
तर आपल्याला माहिती आहे ह्या वर्षी मे महिन्यात सर्वदूर बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, म्हणजे काही ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळे पेरणीला साहजिकच वेग आलेला आहे.
बर.
तर आपण एक जुलैपर्यंतचा विचार जर केला तर साधारणपणे महाराष्ट्रात अठ्ठ्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी लाख हेक्टर पेरणी झालेली आहे. ती गतवर्षीच्या एक जुलैपर्यंत आपण जर विचार केला तर एकशे बारा टक्क्यांनी जास्त पेरणी झालेली आहे.
हं, हं.
आणि विभागनीय महाराष्ट्रातील जे विभाग आहे त्यानुसार पेरणी पाहिली तर एक जुलैपर्यंत कोकण विभागात दहा टक्के पेरणी झाली, नागपूर विभागात तीस टक्के, कोल्हापूर विभागात त्रेचाळीस टक्के, नाशिक विभागात चौसष्ट टक्के, पुणे विभागात सहासष्ट टक्के, अमरावती विभागात अडुसष्ट टक्के, छत्रपती संभाजीनगर विभागात त्र्याहत्तर टक्के आणि सर्वाधिक पेरणी ही लातूर विभागात झालेली ती पंच्याहत्तर टक्के आहे.
हं.
अशी सरासरी महाराष्ट्रात बासष्ट टक्के पेरणी एक जुलैपर्यंत पूर्ण झालेली आहे.
बरोबर.
आता ह्या पेरणीमध्ये आपण जर पाहिलं तर पाच पिकांमध्ये सरासरीच्या तुलनेने मक्याची जवळपास शंभर टक्के पेरणी पूर्ण झालेली आहे, उडीदची बहात्तर टक्के झाली, सोयाबीनची बहात्तर टक्के, कापूस सदुसष्ट टक्के, तूर एकसष्ट टक्के इतकी पेरणी पूर्ण झालेली आहे.
हं. बर.
आणि खरीप हंगामाचा पीक आराखडा पाहिला तर हा पाऊसमानावरच अवलंबून असतो, त्यामुळे पाऊस यावर्षी लवकर झाल्यामुळे पेरण्याचं प्रमाण पण थोडंसं वेगाने झालेलं दिसून आलेलं आहे.
अगदीच. मग आपण जर आपल्या महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर पीक आराखड्यात कशा पद्धतीनं बदल होत गेलेला आहे, काय सांगता?
पीक आराखड्यात फार मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. म्हणजे आपण जर सन एक साठ एकोणीसशे साठ एकसष्ट ते दोन हजार बावीस तेवीसच्या कालावधीचा आपण विचार करू.
हं. हं.
आता तृणधान्याखालील क्षेत्र एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये एकशे सात लाख हेक्टर्स इतके होते, ते फार मोठ्या प्रमाणात कमी होऊन ते चौसष्ट लाख हेक्टर इतके झाले. म्हणजे ही घट पाहिली तर चाळीस टक्क्यांनी कमी झाली आहे.
हं.
ह्यामध्ये म्हणजे तृणधान्यामध्ये ज्वारीचं क्षेत्र त्रेसष्ट लाख हेक्टर होतं, ते पंधरा लाख हेक्टर पर्यंत कमी झाले.
बर.
ही पण घट जवळ शहात्तर टक्क्याने शहात्तर टक्के आहे. त्याचप्रमाणे बाजरीचं क्षेत्र जर पाहिलं ते पण एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये सोळा लाख हेक्टर होतं, ते पाच लाख हेक्टरपर्यंत कमी झाले.
हं.
म्हणजे ही सुद्धा घट सदुसष्ट टक्क्यांनी कमी झाली आहे. ह्या उलट जर पाहिलं आपण कडधान्य पिकाखालील क्षेत्र तर त्यामध्ये वाढ होताना दिसते. ते एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये तेवीस लाख हेक्टर्स होतं, ते आता पन्नास लाख हेक्टर्सपर्यंत वाढलेलं आहे. म्हणजे इथं जवळपास एकशे बारा टक्क्यांनी वाढ झाली. भात पिकाखालील क्षेत्र जर पाहिलं तर तीस तीस टक्क्यांनी वाढले. गहू पिकाखालील क्षेत्र पाहिलं तर ते तेहतीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे.
हं.
आणि नगदी पिकाचा जर विचार केला तर ऊस पिकाचं क्षेत्र एक पॉईंट पंचावन्न लाख हेक्टर्स होतं, म्हणजे एकोणीसशे साठ एकसष्टला, ते आता पंधरा लाख हेक्टर्सपर्यंत वाढलेले आहे.
बर.
म्हणजे हे क्षेत्र जवळपास दहा पटीने वाढलेलं आहे.
हं.
कापूस पिकाखालील क्षेत्र पण पंचवीस लाख हेक्टर्स होतं, ते बेचाळीस लाख हेक्टर्सपर्यंत झालेली आहे.
हं.
ही वाढ सुद्धा एकोणसत्तर टक्क्यापर्यंत वाढलेली आहे.
फळे, भाजीपाला या संदर्भात सुद्धा असा दिसतो फरक?
हो हो सुद्धा तसंच झालं. फळे, भाजीपाला, फुले जर पाहिलं टक्के क्षेत्र होतं ते आज पाच टक्क्यापर्यंत वाढले.
बर.
तर मला यातून असं सांगायचं की जास्त पाणी लागणाऱ्या पिकांचं क्षेत्र वाढलेलं आहे, त्यामुळे काय झालं, पाण्याचा दुसऱ्या पिकांना पाणी कमी पडतं, एकाच पिकाला पाणी जातं, त्याच्या दुसऱ्या पिकांची उत्पादकतावर त्याचा परिणाम होतो आणि साहजिकच जे आर्थिक फायदा होणार असतो तो होत नाही.
हं. हं.
म्हणजे जो पीक आराखड्यामध्ये समतोल पाहिजे, पाण्याचा सुद्धा वापराचा जो समतोल राखता येईल त्या दृष्टिकोनातून पीक आराखड्याचं नियोजन असावं.
अगदीच. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपला विषय सुरू आहे शेतमालाच्या किमती स्थिरीकरणासाठी पिक आराखडा नियोजनाची गरज आणि आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर जितेंद्र दोरगे सर, कृषी संशोधन अधिकारी, कृषी अर्थशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. तर आपण पीक आराखड्याच्या संदर्भात आपण सर्व काही माहिती आपण देतच आहात, पण पीक आराखड्याचं नियोजन करताना शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य मोबदला मिळणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून किमतीत स्थैर्य राहणं या दृष्टिकोनातून नियोजन नेमकं कसं करणं अपेक्षित आहे?
हां, आता पीक आराखडा ठरवताना वर्षभरात आपल्याला कोणते पिकं घ्यायचे हे ठरवताना आपल्याकडे उपलब्ध असणारी जमीन, उपलब्ध पाणी, उपलब्ध असणारे मनुष्यबळ, उपलब्ध असणारं भांडवल, ह्याचबरोबर कुटुंबासाठी आवश्यक असणारी अन्नधान्याची गरज, त्यांच्याकडे असणाऱ्या जनावरांसाठी आवश्यक असणाऱ्या चाऱ्याची गरज, ह्या गोष्टीचा विचार करावा.
हं. हं. हं.
त्यानंतर बाजारपेठेत त्या पिकांना मागणी आहे का, त्यानुसार त्या पिकांना किती किमती मिळू शकतात याचा थोडासा अभ्यास करून म्हणजे गरजेच्या आणि फायद्याच्या पिकांचा पीक आराखड्यामध्ये समावेश करावा गरजेचं आहे.
समावेश करणं गरजेचं. हं.
मग पूर्वी कसं पिकतं ते आपण विकत होतो, पण आता ते दिवस राहिले नाहीत. जे विकतं ते पिकवणं गरजेचं झालेलं आहे.
हं. अगदी.
त्यासाठी बाजारपेठेचा अभ्यास हा फार फार महत्त्वाचा झालेला आहे.
हं.
मग एखादी बाजारपेठ असेल, आपल्याला तिथं माल शेतमाल पाठवायचा असेल तर त्या शे बाजारपेठेत शेतमाल कुठून येतो, तर त्या भागातून येत असेल त्या भागाचं सध्याची परिस्थिती कशी, त्याचं तिथं होणारं उत्पादन किती आहे, त्यानुसार त्या बाजारपेठेत आवक किती राहणार आहे, मागणी किती राहणार आहे आणि अंदाज अंदाजित किंमत त्या शेतीमालाला किती मिळणार आहे याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे.
हं.
आणि त्यानुसार आपल्या पीक आराखड्यामधील पिकं कोणते आहे ते ठरवणं गरजेचं आहे.
बरं.
त्याचबरोबर उत्पादकता हे फार महत्त्वाची आहे. जर आपल्या इथे त्या एखाद्या पिकाच्या शेतीमालाला उत्पादकता जर मिळत नसेल तर त्याचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च वाढतो आणि साहजिकच मिळणारी किमती किंमत आणि उत्पादन खर्च याच्यामुळे आपल्याला आर्थिक फायदा कमी होतो. त्यामुळे ज्या जास्त उत्पादकता मिळणाऱ्या पिकांनाच प्राधान्य दिलं तर उत्पादन खर्च कमी मिळून आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा आर्थिक फायदा मिळू शकतो.
हं.
ह्याशिवायच कसं आहे, काही पिकं असतात की त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं, ते पिकं पीक आराखड्यात बरेच जण समावेश करत नाही, पण त्याला मागणी चांगली असते.
हं.
असे जे पर्यायी पिकं आहेत किंवा दुर्लक्षित पिकं आहे असे शोधणं पण गरजेचं आहे आणि त्या त्या पिकांचा आपल्या पीक आराखड्यामध्ये जर समावेश केला तर त्याचे उत्पादन घेऊन आपल्याला चांगल्या प्रकारे आर्थिक फायदा मिळू शकतो.
बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे पीक आराखड्यामध्ये पिकांची विविधता असणे गरजेचं आहे. एकाच पिकाला भरपूर क्षेत्र देऊन बाकीच्या पिकांसाठी क्षेत्र न ठेवणं हे पण चुकीचं आहे. विविध प्रकारचे जर पिकं घेतले, त्यांना क्षेत्र दिलं तर एका पिकाचातून फायदा किंवा एका पिकाचा तो पिकापासून होणारा तोटा दुसऱ्या पिकामधून तो भरून नेऊ शकतो.
हं.
त्यामुळे पीक आराखड्यामध्ये विविधता असावी पिकांची, हे एक महत्त्वाचं आहे.
असणं गरजेचं. हं, हं. हं, हं. आपण चर्चा करत आहोत शेतमालाच्या किमती स्थिरीकरणासाठी पिक आराखडा नियोजनाची गरज. पण आपल्याला ऑनलाईनच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. अनेक प्रगतशील शेतकरी असतील किंवा शेती उत्पादन करणारे शेतकरी तुम्हाला ऐकत आहेत. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे शेतकरी बंधूंनो की नेहमी आपल्या सगळ्यांच्या ऐकिवात जे उदाहरण आहे ते म्हणजे कांदा. कांदा हा कधी असू पण आणतो आणि हसू पण करतो हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि शेतमालाच्या किमतीत जर बघायचं असेल तर नेहमीच चढ उतारास पाहावायचा आपल्याला मिळतो आणि हे यासाठी कांदा हे अत्यंत बोलकं असं उदाहरण आहे. तर सर, या दृष्टिकोनातून जर फार मोठ्या प्रमाणात चढ उतारा बघायला मिळत असत असताना अशा कांद्यासारख्या पिकांच्या मध्ये जर किमतीमध्ये स्थैर्य राखायचं असेल तर या दृष्टिकोनातून पिक आराखडा कसं करणं अपेक्षित आहे?
आता कांदा हे पीक महाराष्ट्राच्या दृष्टीने फार महत्त्वाचं पीक आहे.
हं.
मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन आपल्याला महाराष्ट्रात होतं. लहान मोठ्या शेतकऱ्यांची जी सामाजिक आर्थिक घडी आहे ती ह्या पिकावर अवलंबून आहे.
हं. अगदी.
याशिवाय गरीब असू श्रीमंत असू कांदा हे प्रत्येकाला गरजेचा आहे, त्यामुळे त्याचा वापर नित्याचाच झालेला आहे. त्यामुळे मागणी ही वर्षभर स्थिर असते, पण उत्पादनाचा जर विचार केला आपण तर उत्पादन हे वर्षभर सारख्या प्रमाणात होत होत नाही हे आपल्याला दिसतं.
हं.
कारण का सर्वाधिक कांदा उत्पादन म्हणजे जवळपास साठ टक्के कांदा उत्पादन हे रब्बी रब्बी हंगामात होतं आणि खरीप आणि उशिराचा खरीप म्हणजे रांगडा वगैरे याचा आपण जर विचार केला त्याचं वीस वीस टक्केच उत्पादन मिळतं.
हं.
त्यामुळे वर्षभर कांद्याचं उत्पादन सारखं न होता मागणी तर स्थिर असते.
हं.
त्यामुळे काय होतं, एप्रिल मे महिन्यात जो कांदा येतो तो जास्त प्रमाणात येतो, साठ टक्के कांदा त्यात येतो आणि त्यावेळेस किमती पडून जातात.
हं.
पण पुढे नोव्हेंबर डिसेंबर मात्र मध्ये मात्र बाजारात आवक कमी होती. आणि मग ह्यासाठी कसं आहे की आपल्याला कांदा पीक जर पीक आराखड्यात समावेश करायचा असेल तर आपल्याकडे साठवणुकीची सुविधा आहे का हा पहिला विचार करणं गरजेचं आहे.
हं. बर.
त्यानुसार आपलं क्षेत्र ठरवणं आहे. आपल्याकडे साठवणूक आपण कांदा किती प्रमाणात करू शकतो तेवढ्या प्रमाणात त्या कांद्याला क्षेत्र देणं गरजेचं आहे. आणि असा अभ्यास आहे की किती प्रमाणात ह्या वर्षी कांद्याचे क्षेत्र आहे आणि किती कांदा उत्पादन होईल आणि बाजारात किती प्रमाणात आवक होईल, त्यानुसारच आपल्या पीक आराखड्यामध्ये कांद्याला क्षेत्र देणं महत्त्वाचं आहे.
हं. अगदीच. हे झालं कांद्याच्या बाबतीमध्ये. अशाचा विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये तरकारी किंवा भाजीपाला याकडे शेतकरी वळताना दिसत आहेत, कारण हमखास उत्पादन देणारं भाजीपाल्याचं पीक आहे आणि त्यातून उत्पन्न देखील चांगलं मिळतं. या दृष्टिकोनातून भाजीपाला पिकाचं पीक आराखड्यात कशा प्रकारे नियोजन करणं अपेक्षित आहे?
हां, पिक आराखडा हे निश्चित पीक आराखड्यामध्ये भाजीपाल्याचं पीक घेणे फार महत्त्वाचं आहे, कारण ते फायदेशीर पण आहे. कारण जर थोडी बागायत जमीन असेल, थोडे भांडवल असेल, घरचे मनुष्यबळ असेल तर भाजीपाला पीक घेणे निश्चितपणे परवडते.
हं.
कारण कसं आहे, भाजीपाला पीक हे कमी वेळेत कमी जागेत येत असल्यामुळे त्या त्या अल्प भांडवल जे आहे ते आपण वर्षातून अनेकदा वापरून त्याची मोठ्या प्रमाणात उलाढाल साधू शकतो.
हं.
शिवाय वरच्यावर आपल्याला पैसा हातात मिळतो भाजीपाल्यापासून, त्यामुळे शेतीतला जो किरकोळ खर्च आहे, मजुरीचा, कौटुंबिक खर्च, ह्या गरजा आपल्याला त्या पैशातून भागवणं पण सोपं जातं. तसंच घरच्या मंडळींना आणि मजुरांना बारामाही आपण कामे देऊ शकतो, त्यातून रोजगार पण मिळू शकतो.
हं.
आता मला इथे एक उदाहरण देऊ वाटतं की आपण दुधाची गरज जशी आपल्याला नित्याची दररोज दुधाची गरज आहे, तशीच भाजीपाल्याची पण आपल्याला नित्याची गरज आहे.
अगदी. हं.
तर वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला आपण जर उत्पादन घेतलं आणि दूध, जसं आता दुधाच्या अनेक कंपन्या जरी स्थापन झाल्या असल्या की पिशवीमध्ये पॅकिंग करून ते दूध विक्री करत असले तरी दूध उत्पादक अजूनही घरपोच दूध देतोच आहे.
हो हो.
त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर जर आपण भाजीपाला दुधाबरोबर दूध उत्पादकाने भाजीपाला पीक जर पीक आराखड्यात घेतलं आणि दुधाबरोबरच विविध प्रकारचा भाजीपाला दररोज किंवा दिवसाआड जर भाजीपाला पोच केला तर त्यांना त्यापासून चांगला आर्थिक फायदा मिळू शकतो. त्यासाठी मग त्यांना पीक आराखड्यामध्ये विविध प्रकारचे भाजीपाला पिकं वर्षभर घेणं गरजेचं आहे.
हं.
आता त्या भाजीपाल्याबरोबर आपण फुलांचा पण विचार करू. फुलांचा पण वर्षभर सणवार असतात, दसरा, दिवाळी, ख्रिसमस, मोहरम असे अनेक धार्मिक हे असतात की त्याच्यामध्ये फुलांची गरज असते किंवा धार्मिक ठिकाणी तर वर्षभर फुलांची मागणी असते, सराई असेल इत्यादी बाबीसाठी जर फुलांची गरज असते, काहींना दररोज फुलांची गरज असते.
हं.
त्यामुळे दूध उत्पादकांनी भाजीपालाबरोबर फुलं पण जर घरपोच दिली तर त्याच्यापासून साखळी सुद्धा निर्माण होऊन त्यांना तो आर्थिक फायदा जास्त प्रमाणात मिळेल.
आणि उत्पादक ते ग्राहक ही साखळी सुद्धा निर्माण होऊ सर.
जो मधल्या साखळीमध्ये जो जातो, मध्यस्थींना जातो, तो वाचू शकतो इथून.
हं. हं, हं.
आणि तसं पाहिलं भाजीपाल्याला किंवा फुलांना फार क्षेत्र देण्याची गरज नाही. जर बांधाच्या साईडने वगैरे जी जागा आपली जाते तिथं पण भाजीपाला किंवा फुले आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने जर पीक आराखड्यात समावेश केला आणि ही घरपोच सेवा म्हणजे ग्राहक टू म्हणजे उत्पादक टू ग्राहक ही साखळी जर ह्या पद्धतीने तयार केली तर निश्चितपणे त्यांना त्याचा फायदा मिळू शकतो.
निश्चितच. शेतकरी बंधूंनो, आपल्याशी डॉक्टर जितेंद्र दोरगे सर हे आपल्याशी संवाद साधत आहेत. पीक आराखड्याचं अत्यंत नियोजन करणं हे गरजेचं आहे, हे या दृष्टिकोनातून सर आपल्याला मार्गदर्शन करतायत. सर, आर्थिक दृष्टिकोनातून जर बघायचं असेल तर पीक आराखड्यास निश्चितपणे महत्त्व आहे. तर या दृष्टिकोनातून पीक आराखड्याचं नियोजन करत असताना एका शेतकरी बांधवांनी नियोजन करणं गरजेचं नाही राहिलं तर जिल्हा पातळी असेल, तालुका पातळी असेल किंवा गाव पातळी असेल, सामूहिकरित्या कुठेतरी एकत्र येऊन याचं नियोजन करणं अपेक्षित आहे. या दृष्टिकोनातून कसं नियोजन करणं अपेक्षित आहे?
हां, आता शेती व्यवसाय पाहिला तर हा बाकीच्या व्यवसायापेक्षा फार वेगळा आहे.
हं.
म्हणजे बाकीच्या व्यवसायात आपण पाहिलं जशी मागणी असेल तसं उत्पादन घेतलं जातं, त्या प्रमाणात गरज असेल तेव्हा ते बाजारपेठेत पाठवलं जातं.
हं.
पण आपल्या इथं तसं होत नाही. आपले आपल्या उत्पादनावर नियंत्रण नाही आहे, त्यामुळे एखाद्या पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं आणि त्या बाजारात आवक वाढून त्याच्या किमती पडतात.
हं.
मग आता याचं नियंत्रण जर करायचं असेल तर हे नियंत्रण करताना जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर, गाव पातळीवर पीक आराखड्याचं आपल्याला नियोजन करावं लागेल.
हं.
म्हणजे पीक न्यायाची उत्पादनाची उद्दिष्ट आणि आपली गरज याची सांगड घालावी लागेल. यासाठी पीक उत्पादनाची उद्दिष्ट ठरवावे लागतील. मग ते जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर, गाव पातळीवर ठेवा ठरवावे लागतील. आणि कोणतं उत्पादन घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं आणि कधी घ्यायचं याचं नियोजन जर जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर झालं तर निश्चितपणे आपल्याला जे अनियंत्रित उत्पादन होऊन जे की त्याच्यावर कुठेतरी बंधन तयार होऊ शकतं.
हं. हं.
आता आत्ताचं जर आपण पाहिलं ते संगणक युग आहे किंवा अँड्रॉइड मोबाईलचं युग आहे, ह्या युगामध्ये जर आपण पाहिलं तर अशी एक आपल्याला यंत्रणा राबवणं शक्य आहे की ठराविक पिकाची जर आपण पेरणी किंवा लागवड झाली तर त्या क्षेत्राची नोंदणी ताबडतोब व्हायला पाहिजे आणि एक आपण डेडलाईन ठरवायला पाहिजे की याच्या पुढे जर त्याच्या पिकाची पेरणी किंवा लागवड झाली तर ते उत्पादन वाढून पुढे त्या पिकाच्या किमती पडू शकतील. आणि मग ह्यानुसार आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकतो. जर शेतकऱ्यांनी ताबडतोब त्याच्या पेरणीच्या क्षेत्राची नोंद जर ऑनलाईन पद्धतीने भरली तर क्षेत्र आपल्या एक क्षेत्राचं उद्दिष्ट पूर्ण होऊन त्याच्या पुढे आपण जात असलो तर शेतकऱ्यांना आपण सांगू शकतो की याच्या पुढे तुम्ही जर पेरणी केली तर तुमच्या शेताला भाव मिळू शकणार नाही. ही डेडलाईन आपल्याला ठरवता येईल. पण यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याच्या नोंदी ताबडतोब ऑनलाईन भरणं गरजेचं आहे आणि याच्या याच्यामुळे उत्पन्नाचं उद्दिष्ट आपण पूर्ण करू शकतो.
अगदीच. हं.
याशिवाय चांगली उत्पादक असलेला आपलं उत्पादकता असेल तरच आपण त्या पिकाला आपल्या पिक आराखड्यामध्ये समावेश करावा. जर पिका उत्पादकता जर चांगली नसेल, आपण त्याच्या जर पिक आराखड्यात समावेश केला तर निश्चितपणे प्रति क्विंटल उत्पादन खर्च वाढून जातो आणि आपल्याला जो आर्थिक मोबदला मिळणार आहे तो ह्यामधून मिळत नाही.
हं.
असे नियोजन हे जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आणि गाव पातळीवर होणं आता गरजेचं झालं.
एखाद्या पिकाचं उदाहरण घेऊन अशा पद्धतीनं काही सांगता येईल?
आता गव्हाचं आपण जर विधा उदाहरण घेऊया.
हं.
आता गहू पिका पिकाखालील क्षेत्र तीन पॉईंट पाच टक्के इतके आहे, पण त्याचा उत्पादनाचा जर वाटा पाहिला तर एक पॉईंट सहा टक्केच आहे.
हं.
म्हणजे आपली उत्पादकता निश्चित कमी आहे. त्यामुळे प्रति क्विंटल उत्पादन खर्च जास्त आहे आणि त्यामुळे मिळणारा भाव ते आपल्याला आर्थिक फायद्याच्या दृष्टीने साध्य होऊ शकत.
अगदीच. किंवा शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असतो की सगळीकडे आता डबलिंग the farm income ही संकल्पना येऊ घातली, सर्वत्र त्याचा बोलबाला सुरू आहे. या दृष्टिकोनातून बघायचं असेल तर पिकाची उत्पादकता वाढवणं गरजेचं आहे आणि उत्पादन खर्च कमी करणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून उत्पादन खर्च कमी येण्यासाठी उत्पादकता चांगली असणे अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं अजून कोणत्या अशा बाबी विचारात घ्याव्यात की जेणेकरून पिकांच्या उत्पादन खर्चात बचत होईल?
हां, हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
यासाठी आपण जे पीक घ्यायचं त्या पिकाच्या उत्कृष्ट जातीचे चांगली उगवण क्षमता असलेले बियाणे त्या पिकाचे वापरावे.
हं.
यासाठी कृषी विद्यापीठाने आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विविध पिकांचे विविध जाती विकसित केलेले आहे. तर ते बियाणे वापरून जर ते पिकं घेतले तर निश्चितपणे त्याचे चांगलं उत्पादन येतं आणि उत्पादन खर्च कमी येतो.
बर.
याशिवाय पाण्याची बचत करण्यासाठी शक्य असेल तिथं ठिबक सिंचनाचा आणि तुषार सिंचनाचा वापर करावा.
हं.
तसेच कीटकनाशके असतील, रोगनाशके यासारखे फवारण्या असतील त्या जर वेळच्या वेळी जर केल्या, योग्य वेळी केल्या तर निश्चितपणे एक दोन फवारण्या आपल्याला वाचवता येतात आणि त्यावर होणारा जो खर्च आहे त्यात कपात होऊ शकते.
हं.
शिवाय विद्राव्य खताचा वापर हा ठिबक सिंचनातून केल्यास खताच्या मात्रात साधारणपणे तीस टक्क्यापर्यंत बचत होऊ शकते. तसेच तणनाशकाचा व्यवस्थित उपयोग केला तर खुरपणीवर जो खर्च होतोय तो पण कमी होतो.
हं.
आणि आप असं काही मान समजलं जातं, जो एक गैरसमज आहे की विष्ठाचा वापर आपण जास्त केला तर जास्त उत्पादन मिळेल, हा समज चुकीचा आहे.
हं.
म्हणजे पाण्याच्या बाबतीत असेल, बियाणे असतील, खते असतील, ह्या निविष्ठांचा वापर जो आहे तो विद्यापीठाच्या ज्या शिफारसी आहेत त्यानुसार जर केला तर निश्चितपणे खर्चात बचत होते आणि उत्पादन सुद्धा चांगले मिळते. अशा प्रकारे जर कृषी विद्यापीठाचे तंत्रज्ञान असतील, ज्या शिफारसी असेल त्यांचा वापर जर योग्य प्रकारे केला तर निश्चितपणे उत्पादन खर्चात बचत होऊ शकते.
निश्चितच शेतकरी बंधू, शेती करत असताना कृषी हे शास्त्र आहे किंवा शेती हे शास्त्र आहे असं म्हटलं जातं, ते समजून उमजून घेणं गरजेचं आहे. जमीन, हवा, पाणी यांचा सगळ्यांचा संबंध करणं गरजेचं आहे. सातत्यानं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आपल्याला सांगत असतात की मातीचं परीक्षण करून घ्यावं, माती परीक्षणानुसारच खताच्या मात्रा द्याव्या. शेजारच्या शेतकऱ्यांनी जास्त खतं टाकली त्यापेक्षा मी जास्त खतं टाकलं तर उत्पादन जास्त येईल हे असं अजिबात नाही. ते शास्त्रीय दृष्टिकोनातून टाकणं हेच आपल्याला डॉक्टर दोरगे सर देखील सांगत आहेत. बऱ्याच वेळापासून सर, आपण आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतमालाच्या किमती स्थिरीकरणासाठी पिक आराखडा नियोजनाची गरज याविषयी आपण मार्गदर्शन करत आहात. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्याही मनामध्ये जर काही शंका येत असतील, आपल्याही मनात काही प्रश्न असतील, आपल्यालाही अधिक काही माहिती याविषयी जाणून घ्यायची असेल तर निश्चितपणे आपण डॉक्टर जितेंद्र दोरगे सर यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. त्यासाठी मी त्यांचा संपर्क क्रमांक आपल्याला देत आहे, तो आपण टिपून घ्यायचा आहे चौऱ्याण्णव बावीस बावीस पंच्याहत्तर बहात्तर. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगत आहे nine four double two double two seven five seven two, चौऱ्याण्णव बावीस बावीस पंच्याहत्तर बहात्तर. तर आपण निश्चितपणे डॉक्टर जितेंद्र दोरगे सर यांच्याशी आपण संपर्क साधून आपल्या मनामध्ये काही शंका असतील तर त्याचं निरसन करून घेऊ शकता. सर, अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना बरेच श्रोते तुम्हाला ऑनलाईन चॅनलच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकत आहेत. या सर्व श्रोत्यांच्या दृष्टिकोनातून आज आपला अत्यंत महत्त्वाचा विषय सुरू आहे, शेतमालाच्या किमती स्थिरीकरणासाठी पिक आराखडा नियोजनाची गरज. या दृष्टिकोनातून पिक आराखड्याच्या नियोजनाबाबत शेवटी शेतकरी मित्रांना आपण काय सल्ला देऊ इच्छिता?
शेवटी मी हेच सांगू शकतो की पीक आराखड्यात जे पिकाचा समावेश करायचा त्यापूर्वी बाजारपेठेचा अभ्यास असणं आवश्यक आहे. बाजारपेठेतली आवक आणि त्यांची मागणी ह्या ह्याचा अभ्यास आधी करा करा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडं शेतीमाल साठवण्याच्या सुविधा आहेत का, ज्या जसा मागणी बाजारपेठेत वाढेल त्या प्रमाणात ते आपल्याला बाजारात तो शेतीमाल पाठवता आला पाहिजे. तसेच पीक आराखड्यामध्ये विविध पिकांचा समावेश करावा, एकाच पिकाला जास्त क्षेत्र देऊ नये आणि चांगली उत्पादक उत्पादकता ज्या पिकांची आहे, आपल्या शेतीमध्ये चांगली उत्पादकता मिळत असेल त्याच पिकांना आपण प्राधान्य द्यावे.
हं.
एखादे पीक जे दुर्लक्षित आहे बाजारात त्या पिकास परंतु चांगली मागणी आहे, अशा पिकांचा शोध घेऊन त्या पिकांना सुद्धा आपल्या पीक आराखड्यात निश्चितपणे स्थान द्यावे, जेणेकरून आपल्याला आर्थिक फायदा चांगला मिळू शकेल. आणि सर्वात महत्त्वाचे मिळतं म्हणजे इतर व्यवसायाप्रमाणे पिकाच्या उत्पादन खर्चाचा बाब निहाय नोंदी ठेवणे फार गरजेचं आहे.
हं.
हे अर्थशास्त्रीय दृष्टीने अच्छे आहे. ह्या नोंदी आपल्याला पुढील वर्षाच्या पीक आराखड्याचे नियोजन करताना फार महत्त्वाच्या ठरत आहे.
हं.
आणि सध्याचे संगणकीय युग आहे, स्मार्ट अँड्रॉइड युग आहे, ह्यामध्ये आपल्याला सर्व शेती स्मार्ट बनवण्यासाठी शेतकरी असतील, शास्त्रज्ञ असतील, तसेच ग्राहक पण म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी असतील, याचा अभ्यास करून सर्वांचा एकत्रित प्रयत्न करून जर आपल्याला व्यवस्थित शेत आराखडा पीक आराखड्याचे नियोजन करता आले तर निश्चितपणे आपल्या शेतीमालाला किमतीमध्ये स्थिरीकरण पाहावयास मिळेल.
अगदीच. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टर जितेंद्र दोरगे सर यांनी शेतमालाच्या किमती स्थिरीकरणासाठी पिक आराखडा नियोजनाची गरज याविषयीची इत्यंभूत माहिती Phule Krishi Vahini ninety point eight F एमच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. सर, आपण ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण जो संवाद साधला त्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, शेतमालाच्या किमती स्थिरीकरणासाठी पिक आराखडा नियोजनाची गरज याविषयी डॉक्टर जितेंद्र दोरगे, कृषी संशोधन अधिकारी, कृषी अर्थशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दिलेली माहिती आपण ऐकली. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी नेहमी ऐकत रहा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी radio Phule Krishi Vahini ninety point eight F M. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाल्या. मी डॉक्टर आनंद सवई, कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.